SHIRALA तालुक्यातील मोरेवाडी येथील शेतकरी पांडुरंग रामचंद्र काटके यांची शेतातील खोप पाहिल्यावर आपसुकच शेतामध्ये माझी खोप, तिथे राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप, या कवी इंद्रजित भालेराव यांच्या काव्य ओळी आठवतात. सध्या या भागातील शाळूचे पीक हे हुरड्याला आलेलं असून पाखरांपासून रक्षण करण्यासाठी येथील शेतकरी सकाळ संध्याकाळ रानात राखण करताना दिसत आहेत. 70 वर्षाच्या पांडुरंग काटके या शेतकऱ्याला या वयात रानाच्या चारही बाजूने फिरून पिकाची राखण करणे शक्य नसल्याने त्यांनी अनोखी शक्कल लढवत मस्त जुगाड केलाय. टाकाऊ लहान प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये बारीक खडे टाकून त्या बाटल्या लांबलचक प्लास्टिकच्या रस्सीला काही अंतरावर बांधल्या आहेत आणि ती रस्सी त्यांनी आपल्या 8 गुंठे शाळू पिकाच्या चारही बाजूनी जागोजागी चिवे रोवून ती त्यांना बांधून सर्व रानातून फिरवली आहे. त्या रस्सीची 2 टोकं आपल्या खोपीच्या मेढींना बांधलेली आहेत. पाखरं शाळू खायला आल्याची चाहूल लागली की लगेचच त्या रस्सीची दोन्ही टोके दोन्ही हाताने काटके मामा ओढत राहतात. त्यामुळे खडे घातलेल्या प्लास्टिकच्या त्या बाटल्या खुळखुळा वाजवल्यासारख्या वाजत राहतात आणि त्या आवाजानं पाखरं पळून जातात.
हे जुगार माझं रस्सी प्लॅस्टिकची रस्सी आणली आहे. त्यात माझ्या त्या क्वाटरीचे दारू पिऊन पडलेल्या बाटल्या, त्यात मी दगड भरून त्याची ती माळ बनवली आणि त्या सगळ्या वावरातनं फिरवून गाठी मारून एक माळ्यावरती ते सगळं जुगार वाढायसाठी मी सगळं जाग्यावर केलं. पळायची जरूर नाही, जाग्यावर बसून हलवायला की सगळं खुळखुळ्यासारखं वाजतंय. त्याच्यामुळं पाखरं येत जास्त करून येत नाही. ते एवढी मेहनत केली आम्ही.
आणि पांडूमामाचं मातीत झिजलेलं शरीर गाळलेल्या कष्टाच्या घामातून झाडपानांशी नातं सांगत मनातल्या मनात गात राहतं. काळ्या वावरात माझ्या पिकं नाचू दे सोन्याचं, तुझी गाईन आरती भाग्य मिळू दे गाण्याचं.
त्या 8.5 गुंठ्यामध्ये जे शाळू केलं ते पसाभर तेवढं घावलं की त्याच्यावरच आम्ही आमचं जगणं आहे. ते जर खाल्लं तर मग आम्ही कशावर जगणार? रोजगाराला पण जाऊ शकत नाही आम्ही. आमचं वय झालं आता 70 वय झालं, बाहेर रोजगार पण करू शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Shirala.